Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खानापुरातील शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्रावरून राजकारण पेटलं. वैभव पाटील यांच्यानंतर पडळकरही खानापुरात. 30 वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं हॉटेल विशाल एक्झिक्युटिव्ह भिवघाट. व्हेज नॉनव्हेज जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, AC dining hall, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat.
प्रवेश सुरू. Doctor DY Patil public school Vita, CBSE, playgroup, nursery, LKG, UKG, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून IIT, JEE, NEET foundation course batch सुरू. तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
खानापुरातील शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र खानापुरातच व्हावं याबाबत राजकारणी मंडळी चांगलीच आक्रमक झाली आहेत. गेल्या अनेक वर्षापासून या उपकेंद्राबाबत मोठं राजकारण सुरू आहे. नुकतेच विट्याचे युवा नेते वैभव पाटील यांनी खानापुरात हे उपकेंद्र व्हावं यासाठी बैठक घेऊन चर्चा केल्यानंतर भाजपचे नेते ब्रह्मानंद पडळकरही खानापुरात दाखल झाले. त्यामुळे शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र हे राजकारणाचं केंद्रबिंदू बनलंय. महाराष्ट्र विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालं असून सामाजिक, शैक्षणिक व आर्थिकदृष्ट्या राज्यातील सर्व समाज घटकाच्या हिताच्या दृष्टीनं तसेच खानापूर मतदारसंघाच्या दृष्टीनं महाराष्ट्र विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन महत्त्वाचं ठरणार आहे असं वाटत असताना अर्थसंकल्पीय अधिवेशन मार्च 2025 मध्ये महाराष्ट्राचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री नामदार श्री चंद्रकांत दादा पाटील यांनी शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र कुठं करायचं याविषयी सद्यपरिस्थितीची सूचक अशी माहिती अधिवेशनात दिली. त्यामध्ये मंत्री महोदय यांनी बोललेल्या प्रॅक्टिकॅलिटी या शब्दातूनच विद्यापीठ कुठं करायचं याचं चित्र स्पष्ट होत आहे असं दिसून येत आहे. त्यामुळे खानापूर मतदारसंघाच्या पदरी निराशा पडण्याची दाट शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर राज्यस्तरीय समितीचा अहवाल 10 एप्रिलपर्यंत येईल. हे सर्व बघता तत्पूर्वी कोणत्याही परिस्थितीत हे विद्यापीठ उपकेंद्र खानापूर इथंच कसं करता येईल यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याची माहिती वैभव पाटील यांनी दिली. यासाठी खानापूर घाटमाता इथं प्रमुख कार्यकर्ते व उपकेंद्र चळवळीतील कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत वैभव पाटील यांनी बैठक घेतली व उपकेंद्राबाबत आतापर्यंत केलेल्या पाठपुराव्याची माहिती व पुढील दिशा याबाबत सकारात्मक चर्चा देखील केली. तर दुसरीकडे हे उपकेंद्र खानापूर या ठिकाणीच व्हावं यासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यापीठ कृती समितीला बरोबर घेऊन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन याबाबतचा मार्ग काढू अशी ग्वाही सांगली जिल्हा परिषद विभागाचे माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी खानापूर येथे झालेल्या बैठकीत बोलताना दिली आहे. यावेळी बोलताना ब्रह्मानंद पडळकर म्हणाले की खानापूर, आटपाडी, तासगाव, कवठे महांकाळ, कडेगाव या कायम दुष्काळ असलेल्या भागांमध्ये शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र होणं गरजेचं आहे. यामुळे भौगोलिक विकास होण्यास मदत होईल. आमदार गोपीचंद पडळकर हे शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र खानापूरला व्हावं यासाठी विद्यापीठासहित विधान परिषद आणि विधानसभेत सातत्यानं आवाज उठवत आहेत. त्यामुळं गोपीचंद पडळकर हे शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूरला खेचून आणतील असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. त्यामुळे खानापुरातील शिवाजी विद्यापीठ उपकेंद्राचा प्रश्न चांगलाच पेटला. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.